कर्क राशी। नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. मनुष्य म्हटला की त्याच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख या अगदी एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात, परंतु ज्योतिषशास्त्राद्वारे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टींचं आकलन होतं आणि कुठे जीवनामध्ये योग्य निर्णय घ्यावा या गोष्टींची माहिती होत असते. या सगळ्या कालखंडामध्ये 2025च्या विशेष करून गुरु, शनी, राहू, केतू या ग्रहांचं होणारं परिवर्तन हे आपण पाहणार आहोत. आपण प्रत्येक महिन्याचं राशी भविष्य पाहतो, त्यामध्ये आपण विशेष जे ग्रह लवकर आपलं राशी परिवर्तन करतात त्यांच्याविषयी चर्चा होतच असते. परंतु गुरु ग्रहाचा बदल, शनी ग्रहाचा बदल हा मानवी जीवनावरती एक विशेष असा आपला परिणाम टाकणारा असतो. म्हणून प्रत्येकाला कुतूहल असतं की नवीन वर्षामध्ये आपल्यासाठी नेमकं काय आणलेलं आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. गुरुग्रहाचं 3 वेळेला राशी परिवर्तन होतंय 2025 या वर्षामध्ये. 14 मे 2025 या दिवशी गुरुग्रह मिथुन राशीमध्ये रात्री 10:35 येऊन विराजमान होत आहे. 18 ऑक्टोबर या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये रात्री 7:41 राशी परिवर्तन करून येत आहे. त्यानंतर ते 5 डिसेंबरपर्यंत असणार आहे तिथे आणि 5 डिसेंबरला पुनश्च एकदा वक्री होतील, म्हणजे ते परत एकदा कर्क राशीतनं मिथुन राशीमध्ये आपलं वास्तव्य करतील. हे संध्याकाळी 5:30 5 डिसेंबरला होईल. मग या ग्रह परिवर्तनाचा काय परिणाम होणार आहे? शनी महाराज हे 29 मार्च 2025 या दिवशी ते कुंभ राशीतनं मीन राशीमध्ये रात्री 9:42 येतील. राहू ग्रह 29 मे 2025 या दिवशी कुंभ राशीमध्ये ते वक्री होऊन येतील. ते रात्री 10:26 असणार आहे आणि त्यांच्याबरोबर केतू ग्रह सुद्धा वक्री होणार आहे. मग या सगळ्या राशी परिवर्तन होत असताना कर्क राशीच्या जातकांना याचे परिणाम कसे पाहायला मिळतील? 14 मेला वृषभेतनं मिथुनेमध्ये, कर्क राशीला गोचर ग्रहमानाप्रमाणे 2025 या वर्षामध्ये 14 मे पर्यंत ते एकादश स्थानामध्ये म्हणजे 11व्या स्थानात गोचरीण असणार आहे. मग मे पर्यंत जे म्हणून काही आपले महत्त्वाचे कार्य आपल्याला करून घ्यायचे असतील ते आपण पूर्ण करून घेतलेले कधीही आपल्यासाठी चांगले राहणार आहेत. त्याचबरोबर आर्थिक काही देवाणघेवाणीचे काही गोष्टी आपल्याला जर करायच्या असतील त्यासुद्धा आपण करून घेतलेल्या आपल्यासाठी लाभदायक, यशप्रद आणि कर्तव्य आपलं खऱ्या अर्थानं प्रगतीकडे नेणारं असणार आहे. 14 मे पर्यंत नोकरी प्राप्तीचा योग आहे. 14 मे पर्यंत व्यापार, उद्योग, व्यवसाय धंद्यामध्ये खऱ्या अर्थानं पुढे पराक्रमाची साथ मिळवून देणारा योग तुमच्यासाठी आलेला आहे. त्याचबरोबर 14 तारखेपर्यंत शिक्षणात येणारे अडथळे असतील, त्याचबरोबर आपल्या आध्यात्मिक अनुष्ठानामध्ये येणाऱ्या काही अडचणी असतील, त्याचबरोबर शिक्षणासाठी कुठे परगावी जायचं असेल या येणाऱ्या सगळ्या अडचणी अगदी 14 मे पर्यंत दूर होत आहेत. विवाहाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या जातकांच्या जीवनामध्ये विवाहाला अडचणी येत असेल, विवाह होत नसेल, वय झाले, स्थळ चांगलं येत नाहीये, विवाह कधी निश्चित होईल, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तर 14 मे पर्यंत कर्क राशीच्या लोकांना मिळणार आहेत. मग 14 मे नंतर काय घडेल, तर सगळ्यात प्रथम बनवलेलं, जुळवून आलेलं काम यामध्ये अडथळा निर्माण होईल. दुधात मिठाचा खडा पडणे आणि दूध नासणे म्हणजेच काय, तर ज्या कामाला 10 वेळेला चकरा मारून सुद्धा ते काम पूर्ण होत नाहीये याचा अनुभव आणि यांसारख्या गोष्टी आपल्याला या मे महिन्यानंतर अनुभवायला मिळणार आहे. म्हणून कुठलंही काम करत असताना अगदी जपून पाऊल तुम्ही टाका. त्याचबरोबर हे द्वादश स्थान खर्चाचं आहे, मोक्षाचं आहे, व्ययाचं आहे, कमवलेले पैसे खर्च होण्याचं आहे, खर्च वाढणार आहे, आर्थिक गणितांचा ताळमेळ बसणार नाही. नवीन काम सुरुवात करायचं असेल तर ते 14 मेच्या आधी करावं, त्यानंतर केलं तर असंख्य अडथळ्यातनं आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आपण जे म्हणून काही एखादं महत्त्वाचं कार्य जर हातात घेतलेलं असेल तर ते कार्य सुद्धा मेच्या आत परिपूर्ण करून घ्या. मे नंतर कोणाच्या कोर्टाच्या केसेसच्या लफड्यामध्ये, पोलीस स्टेशनच्या चक्रामध्ये तुम्ही अडकू नका. मे महिन्यानंतर केलेलं दान असेल, मे महिन्यानंतर केलेली कोणासाठी मदत असेल तर त्या सगळ्या अगदी काहीही कामाच्या राहणार नाही.
पण एक गोष्ट बाकी, परदेशात शिक्षणासाठी कर्क राशीचे लोक हे मे महिन्याच्या नंतर जाऊ शकतील, परदेशामध्ये वास्तव्य करू शकतील. ज्या लोकांना संशोधनाचे विषय अभ्यासाला घ्यायचे ते त्यांना प्राप्त होतील. साक्षात्कारासारखी घटना त्यांना अनुभवायला मिळेल. या सगळ्या गुरुग्रहांच्या बदलामुळे होणार आहेत. पुढे एक 10-15 दिवसांसाठी त्यांचं कर्क राशीमधलं भ्रमण हे स्वमनाच्या विचारानं पुढे जाणारं, धर्मस्थानाला खऱ्या अर्थानं प्रबळी करणारं असणार आहे. याचबरोबर खऱ्या अर्थानं होणारं शनी महाराजांचं भ्रमण हे 29 मार्च 2025 या दिवशी मीन राशीमध्ये ते येत आहे, म्हणजेच भाग्यस्थानात येत आहे कर्क राशीच्या. प्रकृती अतिशय चांगली असणार आहे. धर्म त्रिकोण स्थानात आल्यामुळे देवाची सद्गुरूंची कृपा तुमच्यावरती होणार आहे. जास्तीत जास्त कालखंड आपल्याला मंत्र जपासाठी, शांत राहण्यावरती, एकाग्र करण्यावरती, सात्विक कामं परिपूर्ण करण्यावरती आपला असावा. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली म्हणजे कमवलं. परंतु हे मार्च पर्यंत अष्टम स्थानामध्ये विराजमान असतील. मग अशा वेळेला लोखंडी वस्तूपासनं जपून, अग्नीचं काम जपून, त्याचबरोबर गाडी वाहन जपून या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष तुम्हाला द्यावं लागेल. घरातील गृहिणींनी स्वयंपाक करत असताना त्याकडे लक्ष केंद्रित करून करावं, नाहीतर एखादं दुखणं खुपणं तुम्ही वाढवून घेऊ शकतात. मार्च पर्यंत झालेला विपरीत राजयोग खऱ्या अर्थानं वडिलोपार्जित इस्टेट संपत्ती प्राप्त करून देणारा योग तुमच्यासाठी असणार आहे आणि तुमच्या कार्याला, कर्तृत्वाला गवसणी घालणारा योग आहे. याचबरोबर 29 मे 2025ला राहू महाराजांचं झालेलं वक्रीपण हे अष्टम स्थानातलं असणार आहे. बऱ्याच लोकांना वाटतं अष्टमात राहू आला म्हणजे अशुभ काही घडतं का? तुमची प्रकृती चांगली असणार आहे. स्वपराक्रमानं तुम्ही पुढे येणार आहात. पंडित, PhD पर्यंतचा अभ्यास, मान सन्मानामध्ये वाढ, खऱ्या अर्थानं श्रीमंती उपभोगणे यांसारख्या गोष्टी राहू महाराज तुम्हाला घेऊन आलेले आहेत. आणि केतू महाराजांची सप्तम दृष्टी त्या स्थानावरती असणार आहे. मित्रांनो, हे 2025 या संपूर्ण इंग्रजी वर्षाचं कर्क राशीच्या जातकांसाठी होणारं विशेष ग्रहांचं परिवर्तन याची माहिती मी आपणास संपूर्ण दिली.
आपणा सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला भरभराटी करणारं, चांगलं आरोग्य देणारं जावो, ही त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.